आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी प्रशांत जोशी. ठळक घडामोडी. सोलापुरात झालेल्या राज्यस्तरीय वकील परिषदेत कायद्यावर झालं मंथन. मराठा सेवा संघानं आयोजित केलेल्या जिजाऊ रथयात्रेचं उद्या सोलापुरात आगमन. सोलापुरात होणाऱ्या राज्यस्तरीय बौद्ध साहित्य संमेलनाच्या लोगोचं अनावरण आणि इंडियन प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत चेन्नईचा मुंबईवर तर हैदराबादचा राजस्थानवर विजय. आता घडामोडी विस्तारानं. सोलापूर बार असोसिएशनच्या वतीनं वकिलांची राज्यस्तरीय परिषद काल सोलापूरच्या हुतात्मा स्मृती मंदिरात पार पडली. सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अभय ओक यांच्या हस्ते या परिषदेचं उद्घाटन झालं. यावेळी बोलताना त्यांनी सोलापुरातील न्यायाधीशांची गौरवशाली परंपरा लाभली असल्याचं सांगितलं. प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश मनोज वर्मा, महाराष्ट्र व गोवा बार कौन्सिलचे सदस्य ॲडव्होकेट मिलिंद थोबडे, ॲडव्होकेट विजय मराठे यांची यावेळी भाषणं झाली. सोलापूर बार असोसिएशनच्या संकेतस्थळाचं उद्घाटन यावेळी न्यायमूर्ती अभय ओक यांच्या हस्ते झालं. जिल्हा सरकारी वकील प्रदीप सिंग राजपूत, बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय शिंदे, ॲडव्होकेट अमित आळंगे यांच्यासह राज्यभरातील एक हजार वकील मोठ्या संख्येनं या परिषदेला उपस्थित होते. मराठा सेवा संघानं आयोजित केलेल्या जिजाऊ रथयात्रेचं उद्या सोलापुरात आगमन होणार आहे. सायंकाळी छत्रपती संभाजी महाराज चौकात या रथयात्रेचं स्वागत होईल. त्यानंतर ही रथयात्रा मिरवणुकीनं छत्रपती शिवाजी महाराज चौक, चार हुतात्मा चौक तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात येईल. त्या ठिकाणी आयोजित सभेत मान्यवरांचं मार्गदर्शन होईल, अशी माहिती मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर जी के देशमुख यांनी दिली. दरम्यान काल सांगोला इथं या रथयात्रेचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. सोलापुरात तीन मे रोजी होणाऱ्या राज्यस्तरीय बौद्ध साहित्य संमेलनाच्या लोगोचं अनावरण काल सामाजिक न्याय विभागाचे सेवानिवृत्त सचिव रमेश उबाळे यांच्या हस्ते झालं. वेळुवन बुद्धविहारात हा कार्यक्रम पार पडला. संमेलनाचे स्वागताध्यक्ष अण्णासाहेब भालशंकर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. लोगो तयार केलेले चित्रकार विठ्ठल मोरे यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. उमेश उबाळे यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. अण्णासाहेब भालशंकर यांनी संमेलनाची रूपरेषा सांगितली. लेखक पांडुरंग बलभीम जाधव यांनी लिहिलेल्या शेष बाकी पांडुरंग या आत्मकथनाचं प्रकाशन काल सोलापुरातील शिवस्मारक सभागृहात ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर मुरहरी केळे यांच्या हस्ते झालं. माजी आमदार विनायकराव पाटील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. शिवप्रज्ञा प्रकाशन संस्थेनं हे पुस्तक प्रकाशित केलं आहे. यावेळी डॉक्टर मुरहरी केळे, विनायकराव पाटील, ॲडव्होकेट धनंजय माने, मसापचे जिल्हा प्रतिनिधी पद्माकर कुलकर्णी, रवींद्र पोखरकर, अशोक लोखंडे, प्रकाशक राजेंद्र भोसले यांनी लेखक पांडुरंग जाधव यांच्या लेखनशैलीची मुक्तकंठानं प्रशंसा केली. लेखक पांडुरंग जाधव यांनी यावेळी मनोगत व्यक्त केलं.
नागेश सहस्त्रबुद्धे यांच्या प्रथम स्मृतीनिमित्त सोलापूरच्या किर्लोस्कर सभागृहात विद्या वाचस्पती शंकर अभ्यंकर यांची देवी भागवत प्रवचनमाला सुरू आहे. काल दुसऱ्या दिवशी त्यांनी संतांच्या विचारावर विवेचन केलं. संतांनी सांगितल्याप्रमाणे सद्विवेकाची कास धरत परोपकाराची जोपासना करणारा सद्गुण प्रत्येकानं जोपासावा असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. सोलापूर जिल्ह्यात बत्तीस हजार विद्यार्थ्यांनी राज्यस्तरीय एटीएस प्रज्ञाशोध परीक्षा दिली. त्यांच्यासाठी पंच्याहत्तर परीक्षा केंद्रांची व्यवस्था करण्यात आली होती. सोलापूर शहरातून नऊ हजार विद्यार्थी या परीक्षेला बसले होते, अशी माहिती परीक्षा संयोजक विनोद कोळी यांनी दिली. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बक्षी हिप्परगे इथं विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा आमदार सचिन कल्याण शेट्टी तसंच आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते पार पडला. यावेळी संविधान स्तंभ, बुद्ध विहार सभामंडप, लोकनेते डी एन गायकवाड प्रवेशद्वार तसंच संपर्क कार्यालयाचं उद्घाटन या कामांचं लोकार्पण झालं. यावेळी आमदारद्वयांनी डी एन गायकवाड तसंच विश्रांत गायकवाड या बंधूंच्या कार्याचा गौरव केला. तेलंगणा राज्यातील श्रीशैलम इथं आयोजित श्री मल्लिकार्जुन यात्रेत सहभागी होण्यासाठी अक्कलकोट येथील शेकडो यात्रेकरूंनी शनिवारी रात्री प्रस्थान ठेवलं. यात्रेसाठी देशभरातून येणाऱ्या भाविकांसाठी अक्कलकोट एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन बसवलिंगप्पा खेडगी परिवाराच्या वतीनं अन्नदान करण्यात येतं. गेल्या एकवीस वर्षापासून ही सामाजिक बांधिलकी जोपासत असल्याचं माजी नगराध्यक्षा शोभा खेडगी यांनी सांगितलं. अर्लियन मराठी साहित्य प्रतिष्ठानच्या वतीनं काल सोलापुरात राज्यस्तरीय कवी संमेलन पार पडलं. ज्येष्ठ कवी माधव पवार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या संमेलनात प्राध्यापिका डॉक्टर नसीम पठाण, देवेंद्र औटी, नरेंद्र गुंडेली, शाहीर खाडे, दुर्गा जोशी, किशोर जाधव यांच्यासह इतरांनी आपल्या रचना सादर केल्या. प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर सागर गुडमेवार, छाया उमरजकर, प्रकाश महामुनी, अरविंद मोटे, अशोक मोहिते, ऋतुजा उमरजकर यावेळी उपस्थित होते. सोलापूर दिनांकमध्ये आता काही क्षणांची विश्रांती. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. सोलापुरातील ज्ञानप्रबोधिनी शाळेतील चारशे विद्यार्थ्यांनी जलसंवर्धनाची शपथ घेतली. जलदिनाचं औचित्य साधून हा उपक्रम घेण्यात आला. यावेळी वाचनवीर पुरस्कार तसंच पारितोषिकांचं वितरण करण्यात आलं. साने गुरुजी कथामालेच्या वतीनं सोलापुरातील उमाबाई श्राविका विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयाला राष्ट्रीय पुरस्कार काल कोल्हापूर इथं समारंभपूर्वक प्रदान करण्यात आला. पाच हजार रुपये, सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे या संस्थेच्या विभागीय कार्यवाहपदी पंढरपूरचे कल्याण शिंदे यांची निवड करण्यात आली आहे. मसापचे कार्याध्यक्ष प्राध्यापक मिलिंद जोशी यांच्या हस्ते यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. सोलापुरातील गोपाबाई दमाणी रक्तसंकलन केंद्रात President Foundation, Indian Red Cross Society आणि फॅमिली प्लॅनिंग असोसिएशन यांच्या वतीनं सर्वंकष लैंगिकता शिक्षणावर कार्यशाळा घेण्यात आली. सोलापूर जिल्ह्यातील चोवीस शाळांमधील चव्वेचाळीस शिक्षक तसंच दहा सामाजिक संस्थांमधील वीस प्रतिनिधी या कार्यशाळेत सहभागी झाले होते.
आता cricket. Indian Premier League cricket स्पर्धेच्या अठराव्या पर्वात काल चेन्नई सुपर किंग्ज संघानं मुंबई इंडियन्सवर चार गडी राखून मात केली. प्रथम फलंदाजी करताना मुंबईनं वीस षटकात नऊ बाद एकशे पंचावन्न धावा केल्या. तिलक वर्मानं सर्वाधिक एकतीस धावा काढल्या. प्रत्युत्तर दाखल चेन्नईनं विजयासाठी आवश्यक असलेल्या धावा सहा गडी गमावून पूर्ण केल्या. रचिन रवींद्र यानं नाबाद पासष्ट धावा काढल्या, तर कर्णधार ऋतुराज गायकवाडनं अर्धशतक झळकावलं. मुंबईकडून विघ्नेश पुथूरनं तीन गडी बाद केले. अन्य एका सामन्यात सनरायझर्स हैदराबाद संघानं राजस्थान रॉयल्स संघाचा चव्वेचाळीस धावांनी पराभव केला. हैदराबादनं वीस षटकात सहा बाद दोनशे शहाऐंशी धावा केल्या. ईशान किशन यानं नाबाद एकशे सहा धावा काढत या स्पर्धेतील पहिलं शतक ठोकण्याचा मान मिळवला. ट्रेव्हिस हेड यानं अर्धशतक झळकावलं. प्रत्युत्तर दाखल राजस्थानचा संघ वीस षटकात सहा बाद दोनशे बेचाळीस धावाच करू शकला. संजू सॅमसननं सहासष्ट धावा काढल्या. हर्षल पटेल आणि समरजित सिंग यांनी प्रत्येकी दोन गडी बाद केले. आता हवामान. सोलापुरात काल नोंदवण्यात आलेलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये याप्रमाणे होतं. कमाल चाळीस पूर्णांक पाच दशांश आणि किमान चोवीस पूर्णांक चार दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. सोलापुरात झालेल्या राज्यस्तरीय वकील परिषदेत कायद्यावर झालं मंथन. मराठा सेवा संघानं आयोजित केलेल्या जिजाऊ रथयात्रेचं उद्या सोलापुरात आगमन. सोलापुरात होणाऱ्या राज्यस्तरीय बौद्ध साहित्य संमेलनाच्या लोगोचं अनावरण आणि इंडियन प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेत चेन्नईचा मुंबईवर तर हैदराबादचा राजस्थानवर विजय. याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.